येळकोट येळकोट जय मल्हार. यंदा 71 वर्षांनी शुभ असा संयोग आला आहे. यंदा श्रावण महिन्यात 5 सोमवार आले आहेत आणि पाचवा सोमवार हा सोमवती अमावस्येचा आहे. तसेच या दिवशी बैलपोळा पण आहे, पिठोरी अमावस्या आहे, म्हणूनच हा शुभ संयोग 71 वर्षाने आला आहे असे म्हणतात. तर शक्यतो सोमवारी अमावस्या ही खूप खूप म्हणजे खूप महिन्याने येत असते, परंतु यंदा श्रावणी सोमवारी अमावस्या आली आहे, त्यामुळे या दिवशी विशेष असं महत्त्व आहे. आपले कुलदैवत खंडोबा महाराज यांची कथा, सेवा, उपासना कराल तर ती लवकर फलदायी ठरते असे म्हणतात. मग तुमचे जेजुरीचे खंडोबा असो, पालीचे खंडोबा असो किंवा चंदनपुरीचे खंडोबा, सर्व खंडोबाचे ठिकाण जरी वेगवेगळे असले तरी देव मात्र एकच असतो. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्राचे दैवत खंडोबा महाराज हे महाराष्ट्राचे दैवत आहे, त्यामुळे तुम्ही यांची सेवा करायला सोमवती अमावस्याला आपल्याला विसरायचे नाही. तर बऱ्याच जणांना आपले कुलदैवत किंवा कुलदेवी कुलस्वामिनी माहीत नाही, त्यांनी महाराष्ट्राचे दैवत खंडेराव आणि कुलस्वामिनी तुळजाभवानी यांची सेवा केली तरीही चालते, कारण सगळे रूपही महादेवाची आणि माता पार्वतीची असल्यामुळे तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही यांची सेवा केली तरीही चालेल. तसेच अमावस्येच्या दिवशी सोमवार म्हणजे अमावस्या कधी लागणार आहे तर सोमवारी पहाटे 5:21 अमावस्या लागणार आहे आणि मंगळवारी ती सकाळी 7:24 वाजता ते संपणार आहे. त्यामुळे सोमवारचा वार हा श्रावण सोमवार आहे आणि मंगळवारपर्यंत अमावस्या असल्यामुळे श्रावण महिना हा बुधवारी म्हणजे मंगळवारी संपणार असून भाद्रपद हा बुधवारी चालू होणार आहे. तर सोमवती अमावस्याला काय सेवा करायच्या? तुमच्या घरात जर कुलदेवताचं टाक असेल किंवा नसेल, त्यांचा फोटो नसेल तर त्यांनी काय करायचं? महादेवाची पूजा करायची. मग अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर काय करायचं? तर आता आज आपण ह्या प्रश्नाचे उत्तर पाहणार आहोत. तर खंडोबा महाराज म्हणजे कुलदेवताची तुम्हाला आता पूजा करायची, पण तुमच्या घरात टाक नाही तर काय करायचं आहे? आपल्याला इथं तुमच्या घरात तर महादेवाची पिंड असेलच ना, मग तुम्ही त्यांचा अभिषेक केला तरीही चालेल, कारण खंडोबा हे महादेवाचं रूप आहे, त्यामुळे तुम्ही त्यांच्या लिंगाची पूजा केली तरीही चालेल. तर काय करायचं आता तुम्हाला सकाळी लवकर उठून महादेवाच्या पिंडीला स्वच्छ असा अभिषेक करायचा आहे. मग नंतर हळद भंडारा व्हायची, टाक असेल तर टाकावरही तुम्ही हळद भंडारा वाहिली तरी चालेल, परंतु तुम्ही असं म्हणतात की महादेवाच्या पिंडीला हळद कुंकू वाहू नये, परंतु आता आपण इथं खंडोबा महाराजांचं टाक म्हणून त्यांचा उपयोग केला आहे, म्हणून आपण इथं हळदी कुंकू वाहिलं तरीही चालेल, परंतु इतर वेळेस तुम्ही कधीही असं करू नका. फक्त ज्या दिवशी खंडोबा रायांचं म्हणजे काय चंपाषष्ठी असेल किंवा नवरात्र असेल तर त्या दिवशी तुम्ही हे वाहिलं तर चालेल, इतर वेळेस तुम्ही वाहू नका. नंतर त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मग त्यांना हळद अर्पण करायची. हळद अर्पण केलं, हळद म्हणजेच काय तर भंडारा अर्पण करायचे, बेल व्हायचे. खंडोबारायांना पिवळ्या रंगाची फुलं खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं, मिठाई त्या दिवशी तुम्ही त्यांना वाहू शकता. जेव्हा चंपाषष्ठीला, नवरात्रीला, सोमवती अमावस्याला तळी भरावे लागतात तर आपल्या कुलदेवांची सेवा किंवा कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर राहावा यासाठी आपल्या कुलस्वामीचा कुलाचार नक्कीच करावा किंवा 5 पावले तुम्ही करू शकता. पिठाचे आता काय करायचं आपल्याला या दिवशी, पिठाचे 5 दिवे करायचे आहेत. पिठाचे 5 दिवे करताना तुम्ही त्याच्यात हळद टाका पण मीठ टाकू नका. आणि हे 5 दिवे करून तुम्ही 5 दिव्यामध्ये तूप टाकून आपल्याला इथं खंडेरायांची आरती करायची. खंडेरायांची आरती केल्यानंतर आपल्याला ज्या तुमच्या घरापासून ज्या ठिकाणी जेजुरीचं स्थान असेल त्या दिशेला तुम्ही आरतीही नंतर ओवाळू शकता. आणि 5 पावले तुम्ही मागं चाला आणि भंडारा आणि खोबरं हे तुम्ही त्या दिशेला टाकून घ्या. म्हणजे काय होईल तर आपण जे काय तळी भरतो ती तळी भरल्यासारखं होईल. आपल्याला जर त्या ठिकाणी जायला जमत नसेल तर तुम्ही घरी अशा ठिकाणी तळी भरू शकता. तर सोमवारी तुम्ही ही कुलदेवाची पूजा नक्कीच करा. तुम्हाला जर तुम्ही श्रावण महिन्यात देवीची ओटी भरली नसेल तर तुम्ही देवीची पण ओटी भरू शकता. आता ही झाली आपल्या कुलदेवाची पूजा. तर आपल्याला नैवेद्य म्हणून या दिवशी आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहोत, कारण या दिवशी आहे बैलपोळा. त्यामुळे बैलपोळ्याची पूजा करण्यासाठी आपण इथं नैवेद्य म्हणून पुरणपोळीचा पण नैवेद्य करणार आहोत. तर पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही आपल्या कुलदेवतेला दाखवू शकता. तुम्हाला जर पुरणपोळीचा नैवेद्य करायचा नसेल तर तुम्ही भरीत भाकरीचा नैवेद्य केला तरीही काही हरकत नाही. तर पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला या दिवशी दान करायचे. तुमच्या जवळ जर एखाद्या कुलदेवतेचं मंदिर असेल तर तुम्ही पिवळा ध्वज अर्पण करा किंवा पिवळं वस्त्र तुम्ही दान करा. तुम्हाला जे काय जमेल ते दान करू शकता. नंतर पांढरे धोतर पण तुम्ही आपल्याला कुलदेवतेला तुम्ही दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला काय दान करायचं आहे ते तुम्ही दान करू शकता. तर दुसरं म्हणजे काय, अमावस्येच्या दिवशी कोणती पूजा करायची? तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरात कोहळा बांधायचा आहे. तुम्ही तुमच्या दुकानात बांधू शकता किंवा तुम्ही घरात बांधू शकता. याने काय होईल, आपल्या घरावर येणारी वाईट नजर, वाईट बाधा, दृष्टी हे दूर होते. कोहळा कसा घ्यायचा आपल्याला, आता कोहळा हा आपल्याला देठासहित घ्यायचा आहे. नंतर तो स्वच्छ धुवायचा आहे. स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आता काय करायचं आहे, तो कोहळा आपल्या मंदिरापाशी ठेवून घ्यायचा आहे. मंदिरापाशी ठेवल्यानंतर एका साईडने तुम्ही चंदनाने ओम लिहा आणि दुसऱ्या साईडने तुम्ही तुमच्याकडे चंदन नसेल तर तुम्ही गंधाक्षदाने दुसऱ्या साईडने आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे किंवा कुंकवाने काढलं तरीही चालेल. आपल्या दोन्ही साईडनी ओम आणि दोन्ही म्हणजे एका साईडने ओम आणि एका साईडने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. नंतर काढून झाल्यानंतर आपल्याला बुडापासून वरच्या देठापर्यंत आपल्याला काळे रेष ओढून द्यायची, म्हणजे गंधाने आपल्याला काळ्या गंधाने उभी रेष अशी काढून घ्यायची. म्हणजे काय, आपल्याला नजर कोणाची लागू नये म्हणून हे काळे रेष आपल्याला इथं ओढून घ्यायची. ती ओढून घेतल्यानंतर आपल्याला कोहळ्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे, अक्षदा टाकायच्यात. नंतर आपल्याला धूप दीप म्हणजे आपल्याला पंचोपचारी कोहळ्याची पूजा करायची आणि नंतर हा कोहळा आपल्याला आपल्या दरवाजापाशी बांधायचे किंवा तुम्हाला जर दुकानात बांधायचा असेल तर तुम्ही दुकानाच्या दरवाजाच्याच ठिकाणी अशा ठिकाणी बांधा की ज्या ठिकाणी लोकांची दृष्टी त्याच्यावर गेली पाहिजे. म्हणजे काय, तर त्यांची दृष्टी त्याच्यावर पडली तर असं म्हणतात की आपल्या घरात जी येणारी वाईट बाधा, नजरदोष, ते कोहळा आपल्यावर ओढून घेतं आणि तो कोहळा तिथं फुटतो. एवढी ताकद त्या कोहळ्यात असते, म्हणून घराच्या दरवाजाच्या समोर कोहळा हा बांधला जातो. मग नंतर काय करायचे, बांधून झाल्यानंतर आपल्याला आता घरात बांधायचं असेल तर ते कोहळा बांधताना म्हणायचं, घरावर येणारी वाईट नजर बाधा दूर हो, संकट दूर हो. जर दुकानात बांधायचं असेल तर म्हणायचं, दुकानात येणारी वाईट नजर, वाईट शक्ती, वाईट बाधा आमच्या दुकानात येऊ नको आणि आमचं दुकान हे धनधान्य, समृद्धी, पैशाने असंच फुललेलं भरलेलं राहू दे असं म्हणायचं आणि ते आपल्याला तिथंच टांगून ठेवायचं आहे. नंतर काय होतं, एखाद्या वेळेस कोहळा लवकर 8 दिवसांनी फुटतो किंवा त्यातून पाणी पडतो किंवा तो नासतो. त्यावेळेस काय होतं, कारण वाईट बाधा असते, ते लवकर ते कोहळा घेतो, म्हणून पहिल्या पहिल्या त्या ठिकाणी हा कोहळा लवकर फुटतो. पण नंतर जर तुम्ही 4-5 वेळेस जर हा प्रयोग केला तर कोहळा खूप दिवसांनी फुटायला लागतो. पण पहिल्यांदा आपल्या वातावरणात खूप अशी निगेटिव्हिटी असते, त्यामुळे कोहळा लवकर असा खराब होतो. तो आपल्याला कोहळा काढून टाकायचा आणि नंतर लगेच दुसरा आपण तिथं कोहळा बांधू शकतो. हे होते काही अमावस्येच्या दिवशी करायच्या सेवा. तर तुम्ही हा सेवा नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.